जय जिजाऊ जय शिवराय भावांनो व्हिडिओ काढण्याचं कारण की काल बार्शीचे आमदार थोडंफार बडबडले सन्मान्य जरंग पाटलाला प्रश्न करायला ते गेले बरेच सांगायचं माझं तात्पर्य एवढंच आहे की जो काय अण्णा ना शिंदे नावाचा माणूस होता त्यानं त्याच्या वक्तव्यातून त्या ना आमदाराचं नाव घेतलं आणि आमदारानं सुद्धा काल त्यांच्या पन्नास साठ मिनटाच्या त्या क्लिपमध्ये व्हिडिओमध्ये त्याचं नाव घेतलं बरं झालं तुम्ही दोघांनी एकूण एकाचं नाव घेतलं आम्हाला कळालं तर की तुम्ही दोघं एकच आवते राहिला प्रश्न साठ मिनिटाची मुलाखत घेऊन पन्नास मिनिटाचा व्हिडिओ काढून आमदाराने बरेच प्रश्न सन्मान्य जरांगे पटलाला विचारले बरेच दावे केले मी किती मोठं आंदोलक काय मी किती काय केलं आजपर्यंत किती समाजासाठी झटलो वगैरे वगैरे सगळं त्यांनी सांगितलं पण ज्यावेळेस तुम्ही सूर्यावर थुंकायला जाता तेव्हा तो थुंका तुमच्यावरच पडतो याचं मात्र भान त्यांना राहिलेलं नाही सन्मानिय मनोजदादांना उत्तर द्यायची काहीच गरज नाही तुम्ही माझ्या दोन चार प्रश्नांची उत्तर द्या कारण मी सन्मानीय मनोजदादा धारंगी पाटील कट्टर समर्थक आहे सांगायचं मला तुम्हाला एवढंच आहे की जर तुम्ही काल दावा केला की आज आपल्यात मराठा समाजाचे सर्व कारखाने आहेत सर्व पथसंस्था आहेत शिक्षण संस्था आहेत तर तुम्ही ही जी काल काय जे काय दावे केलेत त्याच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की जर सगळं एवढं आहे एवढं सगळ्यांनी मराठा सर्व एवढं प्रयत्न केले तर आज मराठा समाजाच्या चारशे बांधवावर आत्महत्या करायची वेळ का आली ह्याचा प्रश्न तुम्ही द्या का चारशे कुटुंबातील आई महिन्याचं कुंकू पुसलं गेलं का त्यांची लेकरं आज आणता येते याचं उत्तर तुम्ही द्यायचं आणि त्या पटीत तुम्ही शासनाच्या माध्यमात असू किंवा वैयक्तिक असू त्यांच्यापर्यंत किती पोचलात आणि त्यांना किती मदत केली ते दे देखील तुमचं सांगायचं कर्तव्य आहे उगात बायकात बालीस बडबडला या उक्तीप्रमाणे तुम्ही आतिशान पाण्या करायला जाऊ नका आणि तुम्ही धमकी तर अजिबात दरंगे पाटलांना देऊ नका आणि त्यांच्या समर्थकाला देऊ नका ही माझी तुम्हाला विनंती आहे कारण आज निस्वार्थ भावनेने आणि सातत्याने जिद्दीने मराठा समाजासाठी जर कोण उभारत असेल तर ते सन्माननीय मराठा हृदय सम्राट दारांगे पाटील उभारलेले आहेत तुम्हाला वाटत असेल असं काही परंतु आज कुठलीही संघटना असू द्या मराठा सेवा संघ असू द्या संभाजी ब्रिगेड असू द्या कुठलीही प्रकारची संघटना असू द्या आणि कुठलाही राजकीय पक्ष असू द्या तुमचा सुद्धा असू द्या सर्व मराठे आज सन्मान्य दरंगे पटलाला आपले मार्गदर्शक आणि आपलं नेतृत्व मानतात मग भलेही वैयक्तिक विषयावर तुम्ही कुठल्या राजकीय पक्षात काय करता कुठल्या संघटनेत काय करता विषय तो वेगळा झाला आणि तुम्ही त्याच माणसाला टार्गेट करायचा प्रयत्न केलेला आहे राजेंद्र राऊत साहेब तर तुम्हाला माझं अजून एक सांगणं आहे की तुम्ही कालछाती बडवून बडवून सांगितलं की मी स्वतः फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची सही घेऊन येतो तुम्ही आधी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची सही घेऊन या की त्यांना ओबीसी मधून मराठा आरक्षण मान्य आहे किंवा नाही ना तर माझं तुम्हाला असं चॅलेंज आहे की तुम्ही अजित पवार एकनाथ शिंदे आणि फडणवीस त्यांना पत्रकार परिषद जाहीर करायला लावा आणि त्यांना सांगा की माझा ओबीसी मी सी मधून आमचा मराठा आरक्षण मिळावा म्हणून पाठिंबा आहे म्हणून आम्ही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची कसल्याही प्रकारची क्यू करणार नाही त्यांचा आमचा काय संबंध नाही सन्मान्य म्हणून दादाचं आणि त्यांच्या समर्थ समर्थकांचं जाहीर तुम्हाला पाठिंबा असेल ही तुम्हाला सांगतो मी अशी वेगळी चाल खेळायचा तुम्ही प्रयत्न करू नका भाऊ की त्यांच्या आधी आणा पुन्हा आम्ही जाता आणला काय रोग झाला का आधी म्हणायला जाहीर करायला येतो येऊन तुम्ही जाहीर केल्यावर त्यांनी नाही केलं तर आम्ही डायरेक्ट त्यांचा जरंगी पटलाच्या माध्यमातून जाहीर निषेध करू त्यांचा आमचा काय संबंध नाही आजही नाही कालही नव्हता उद्याही नसेल ही मात्र जाहीर करतो उगत तुम्ही सन्मान्य जरंगे पटलावर दाग लावायचं काम करू नका तुम्ही जे काय काल काल जेवढे काय जेवढे मुद्दे मांडले तेवढे खुडून काढायला जरांगी पाटलाची काय आवश्यकता नाही माझ्यासारखे आंदोलकच तुम्हाला आहेत आणि तुम्ही जेवढा बी प्रयत्न करताल जेवढी बी छाती बडविली तेवढ्या आंदोलनात मी सहभागी झालो माझ्या डोक्यात टाके पग पडले वगैरे सगळं तर तुम्ही तुम्ही ते समाजकार्य करत असताना तुम्ही तर राजकीय साम्राज्य उभा केलं आणि आर्थिक साम्रा साम्राज्य देखील उभा केलं हे तुम्हाला मान्य करावंच लागेल रावसाहेब त्याच्यामुळं तुम्ही ही चूक केली आणि भविष्यात ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस खंडोजी खोपडे कोण होतं आणि कुणी सुरुवात केली ती आता तुमचा इतिहासात कुठल्या प्रकारे नाम उल्लेख होईल हे तुम्ही ठरवायचं आहे एवढंच मला सांगायचं होतं आणि तुम्ही दारंगे पाटला नादी लागू नका कारण ते गरजवंत लोकाचे नेतृत्व आहेत मग ते मराठा समाज असू किंवा इतर जाती धर्मातील प्रत्येक लोक असू द्या ते फक्त गरजवंत लोकाचे नेतृत्व आहेत ह्याचे बहन तुम्ही कायम ठेवा हे तुम्हाला माझं आव्हान आहे हिथून पुढे तर किमान धारांगी पाटलांच्या विरोधात तुम्ही वक्तव्य हो करू नका ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा